तर मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा. तुम्ही बघू शकता मित्रांनो तो कसा येतोय.
सारखा पलीकडे.
बघा बघा नाग बघा किती मोठा आहे तो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. सोडतोय, श्वास घेतोय बघा, आला तिकडून बघा. नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra Saidas Kusal. इकडं ए आंगन में घूम रहा था ना, कितना बड़ा है, फन भी निकाला क्या?
वो इधर था वो जो व्हाइट नहीं, फन भी नहीं है, बहुत बड़ा है, इतना मोटा है.
फन भी नहीं निकाला. ओ बघितला का साप कोणता आहे? साप पाहिला का? तर ठीक आहे, मित्रांनी नाग बघितलेला आहे, माझ्या पूर्ण टीमच आहे, पण आता ते पुढे गेले. साप साप आतमध्ये घुसल्यामुळे फास्ट आलो आम्ही जरा. आता नाग इथं घुसलेला आहे,
ए, इकडे घे सामान काढतो मी. माझ्या अंगावर टाकताला.
तर बघूया.
पकड़ो पकड़ो. बारीक बारीक पलीकडे जिथं जागा आहे ना तिथं खाली उतर.
पीछे पीछे देखो पीछे.
हा, ठेव तिथं.
थांबा
पकड़ो ना.
एक मिनिट थांबा. इकडं खूप असं सामान आहे आणि सामान असल्या कारणाने काय झालेलं आहे, साप जो आहे त्या सामानात बसलाय. भाऊ मला बघा, भाऊ माग पण बघा
माग खाली शेंग डायरेक्ट
आणि खाली बघा, खाली डायरेक्ट त्याच्यामुळे तो सामान काढा अवघड आहे. ए सगळ्यांनी काळजी घ्या रे आधी, खाली पाठी माग आहे ना, काळजी घ्या.
पलीकडचं पाठी माग जपून हा.
हा खाली जर बघितलं तुम्ही डायरेक्ट हातपायच मोड डायरेक्ट. हळूहळू घ्या, गडबड नका करू. हातपाय सांभाळा सगळ्यांनी.
टॉर्च अपनी वाली क्या हुई सर?
गडबड करू नका काही. भाऊ मारे भाई निवांत हो द्या, लागून नका घेऊ काय.
तिकडे गेला.
कुठे गेला? तुम्हाला दिसतंय का भाऊ? बघा बरं खाली नीट चेक करा एकदा,
मी इथं थांबतो.
दिसतंय का?
तुझ्याकडे
याच्यात असेल हो, याच्यात.
आपण ते पत्रे काढल्याशिवाय काय नाही होणार. ओ भाऊ इकडे बघा, ओ भाऊ पाय बेला कापसान भाई, काय करा काय इथं सामान यार. ओ भाऊ हळू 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 हळू. पूर्ण आमच्या टीमने अख्खे पत्रे बाहेर काढलेले आहेत. लोखंडाचे मोठमोठे हे होते, ते गज होते, ते पण बाहेर काढलेले आहेत. खांब होते ते पण काढलेले आहेत. सगळ्यांनी एक नंबर विनंती, उन्हाळा चालू झालेला आहे, त्याच्यामुळे साप थंडाच्या शोधात येत असतात. मोठा असा भला मोठा नाग काय केलेला, आता ही घसरगुंडी आहे सोसायटीची आणि काय झालेलं आहे इकडं वेस्टेज टाकून दिलेलं आहे. याच्या पाठीमागे नाग बसलेला आहे. आपण एकदम आल्हाद बघूया पुढे बसलाय तो. हा काढून घ्या गणेश सर तेवढा.
हा.
हा पण काढा, त्याच्या अंगावर नको पडायला.
हे सगळं काढून घेतो मी.
दोन पाय पण थांबा थांबा थांबा, इथं पाय पैसे, पाय सांभाळा, पाय सांभाळा.
घसरगुंडी ते
पाय सांभाळा, पाया
आहे ना ते ते काढू द्या आधी, ते काढा.
ते घ्या, ते बाहेर घ्या.
काय करा माहिती का भाऊ, दोनच मिनिटं मी सांगतो काय करायचं ते.
पुढं तिथं होल आहे बघा, जाईल तिथं पुढं होल आहे.
होल आहेत बरं का.
हो ना? हा कुठं होतं?
हा, पुढं होल आहे.
समोरून समोरून
इकडे या बरं मॅडम. भाऊ काय करा माहिती का, तुम्ही उचले मारे, उचल तिकडून उचला, एकदम सरळ उचला.
हात धरून उचला, हात धरून उचला एकदम.
हा थांबा, राहू दे राहू दे राहू दे, थांबा, आता नाही जात कुठं तो, राहू दे दोनच मिनिटं थांबा. मारे आपण इकडून पाय खाली सोड सोड सोड. हा ओके, हा पाय सांभाळा आता. थांबा एक मिनिट, दोनच मिनिटं. चांगला भला मोठा नाग आहे मित्रांनो. इथून येत आहे, इथून इथं मी धारला आहे आणि त्याने इकडून फणा काढलाय बघा. हे सामान असल्यामुळे त्याला सोडता येत नाही खाली, एक दोन होल आहेत. इकडं धरलाय मी त्याला आणि नागाने कसा फणा काढला तुम्ही बघू शकता. तर मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा. तुम्ही बघू शकता मित्रांनो तो कसा येतोय अटॅक करण्यासाठी. खूप असा भयंकर असा चिडलेला आहे आणि आवाज बघा आणि त्याचं हेड बघा किती मोठा आणि गोलसर आहे. चिडल्यामुळे काय होतंय, आता तो कुठून पण येतोय.
साईड समोरून खाली पाय काढ.
हा आता काय करू आपण, हे साईडलाच घेऊ म्हणजे आपल्याला दिसेल. याला पलटी मारायची, थोडस पलटी मारा.
विष्णुभाऊ सारखा पलीकडे
बघा बघा नाग बघा किती मोठा आहे तो मित्रांनो, तुम्ही बघू शकता. हे गव्हासारखे स्पॉट तुम्हाला असे उठून दिसते. श्वास घेतोय तो सोडतोय, श्वास घेतोय बघा आला तिकडून. बघा हे बघा कुठून कुठून येतोय तो.
घ्या पलीकडं, घ्या पलीकडं,
हा, येऊ दे, येऊ दे. हात सांभाळा, हात सांभाळा, हात सांभाळा. हे बघा
उचलून घ्या डायरेक्ट.
हे बघा एवढं सामान होतं आणि खूप असा मोठी साईजचा हा, मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टेकल कोबरा बघू शकता तुम्ही. एकदम असा तो मोठा आहे आणि श्वास घेतोय सोडतोय, त्याच्यामुळे काय झालेलं आहे अंगावरती गावसारखे असे मोठे ठळक उमटून दिसतात तुम्हाला. तो खाली तो चेंबलेला नाही तो, त्याची बॉडी फक्त बघा कशा पद्धतीने हे करून तो. तर घराच्या आसपास आता निघतील कारण यांचे मीटिंग सीझन चालू आहे. आता जास्त वेळ नाही घेत, आपण काय करू याला पॅक करून घेऊ बाहेर घेऊन.
होले साई साई होले.
तिकडे आला मग याला जागा नव्हती म्हणून तो काय झालेला आहे, आता इकडं निवांत असा बसलेला होता मित्रांनो. जागा जर असती तिकडं होलमध्ये गेला असता, फक्त एकच होल होतं तिकडं. तर आता आपण काय करू, याला बाहेर येऊ अशी पिस्तूल सेट करू, मोकळ्या मैदानात घेऊ आणि त्याला पॅक करून टाकूया. तर जागाच नाही त्याला कुठं जाण्यासाठी. बघा आता लपण्यासाठी हे लोकांना असं वाटतं की तो आपल्याला चावण्याकरता असतो. प्रत्येक साप असो तो चावत नाही जोपर्यंत तुम्ही त्याला मारण्याचा प्रयत्न करत नाही, जोपर्यंत तुम्ही त्याला धक्का लावत नाही, जोपर्यंत पाय पडत नाही तोपर्यंत आपल्याला साप हा चावत नाही. तर आता आपण इकडे बाहेर घेऊ आणि पॅक करून टाकू त्याला. दोन्ही टीमचे मेंबर आहेत अनिकेत, ते असं आपल्याला काय करतील इकडं पॅक करतील. तर काय झालंय इथे ना प्रॉपर अशी पिशवी सेट केली आमच्या टीमचे मेंबर विजू भाऊने. नागाला आपण काय करू व्यवस्थित असं आपण याच्यामध्ये पॅक करून घेऊ.
वही विमाननगर में बैठे.
रामोड़ी का जो चौक है.
इथूनच गेला का तिकडं? अच्छा हा, म्हणजे इथून तो तिकडे गेला.
तिकडून इकडे आला. फण्या काढायला आलता.
एकदम त्याला सेफ पद्धतीने पिशवीमध्ये आपण हे केलेलं आहे, पॅक करून घेणे आणि पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात आपण त्याला मुक्त करणे. या सगळ्यांचा आभार. सापावर त्यांनी लक्ष ठेवलं म्हणून आपल्याला तो साप भेटलेला आहे.